नमस्कार, MBP star न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्ही पाहू शकता, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाच्या पाण्याने कहर केल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी सिंदफणा नदीने महापूर आल्याच नंतर वेगवेगळ्या लोकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आज बीड जिल्ह्यातील जी सिंदफणा नदी आहे, त्या सिंदफणा नदीच्या महाप्रलयामध्ये बऱ्याच लोकांचे, व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. तर आज शहरातील जे बाजारपेठ आहे, तर ह्या लोकांनी, जे व्यापारी आहेत मोठमोठे, यांनी सिद्धेश्वर संस्थांचे जे महंत आहेत स्वामी विवेकानंद शास्त्री महाराज यांच्या अध्यक्षतेखाली आज या पूरग्रस्तांना मोठी रक्कम जमा केलेली आहे आणि ती रक्कम आज सिद्धेश्वर संस्थांचे जे महंत आहेत स्वामी विवेकानंद शास्त्री महाराज यांच्याकडे ते आज सुपूर्द करणार आहेत. पण त्याच्या अगोदर आपण जे व्यापारी आहेत, जे एक हात मदतीचा निर्धार माणुसकीचा जो व्हॉट्सअप ग्रुप ज्या तरुणांनी चालू केला होता पूरग्रस्त लोकांना मदत करण्यासाठी, ते देखील माझ्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्यासोबत संवाद साधून याच्या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. सिंदफणा नदीला महापूर आल्याच्या नंतर अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले होते आणि संपूर्ण महाराष्ट्राने ते पाहिलं आहे. तर तुम्ही या पूरग्रस्त लोकांना मदत करण्यासाठी जी एक व्हॉट्सअप ग्रुप जे ओपन केला होता, चालू केला होता, त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणच्या व्यापाऱ्यांनी, शहरातील मोठमोठ्या, लहान मोठ्या व्यापाऱ्यांनी मदत केली आहे. तर तुम्ही ही जी सुरुवात केली आहे याच्याबद्दल काय माहिती सांगा?
खरं तर आपल्या शिरूर कासार शहरामध्ये नदीचं पाणी घुसून गोरगरिबांचे घरांचं भरपूर प्रमाणात नुकसान झालं. ते पाहिल्याच्या नंतर आम्ही आपल्या स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने त्या ठिकाणी स्वामीजीच्या हाताने किराणा किटचं वाटप सिद्धेश्वर मंदिरात ठेवलं होतं. त्या ठिकाणी बोलत असताना दादासाहेब हरदास यांनी असं जाहीर केलं की ह्या कुटुंबाला आपल्याला काही ना काहीतरी मदत करावी लागेल, एवढ्या किराणा किटवर भागणार नाही. आणि मी लगेच त्यांचा शब्द त्या ठिकाणी उचलला आणि दादा हरदासांना सांगितलं की आपल्याला या ठिकाणी थांबून चालणार नाही, आपल्याला एक एक हात मदतीचा निर्धार माणुसकी जपण्याचा या उद्देशाने एक ग्रुप खोलून त्या ठिकाणी आपल्या व्यापाऱ्यांना आव्हान करावं लागेल मदतीसाठी. तर त्यानंतर आम्ही ग्रुप खोलला आणि त्याच ठिकाणी सागर भगवान केदार या व्यापाऱ्याने आपले स्वतःचे 10,000 रुपये त्या ठिकाणी देऊ केले. खरं तर त्यांचं देखील त्या पुरामध्ये नुकसान झालं होतं, तरी देखील त्यांनी मदत केली आणि ह्या छोट्याशा मोहिमेला सुरुवात झालं. त्यात आम्हाला आपल्या शिरूर शहराचं खरं तर भाग्य आहे, असे महंत आपल्याला भेटले संकटकाळी, त्यांनी देखील उभा राहिले आणि व्यापाऱ्यांना आव्हान केलं की आपण एक हात मदतीचा या ठिकाणी या गोरगरिबांसाठी द्यावा. असे छोटीशी सुरुवात झाली. आज त्याचं एवढ्या मोठ्या स्वरूपात त्याचं रूपांतर झालं.
सिंदफणा नदीच्या महापुरामध्ये अनेक लोकांचे घर वाहून गेले होते. तर काही पत्रकार देखील आहेत माझ्यासोबत, त्यांनी ह्या भागामध्ये चित्रीकरण करून प्रसारमाध्यमांना याची माहिती देऊन लोकांपर्यंत माहिती पोहोचण्याचं काम केलं आहे. तर आपण त्यांच्याकडून त्याच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. आज पूरग्रस्तांना जी मदत करण्यात येत आहे, वर्गणी वगैरे गोळा करून, त्याच्याबद्दल काय माहिती सांगा?
व्यापाऱ्यांना केलेल्या आव्हानाप्रमाणे या ठिकाणी व्यापाऱ्यांनी प्रचंड प्रमाणामध्ये प्रतिसाद दिलेला आहे आणि एक हात मदतीचा निर्धार माणुसकी जपण्याचा या ब्रीद वाक्याखाली जी काही मदत मोहीम सुरू केलेली आहे, या मदत मोहिमेमध्ये व्यापारी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, त्याचप्रमाणे नगरपंचायतचे नगरसेवक आहेत, विविध क्षेत्रामध्ये काम करणारे मान्यवर असतील, कारण या मोहिमेमध्ये सर्वांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग आहे. तेव्हा ही गोष्ट आहे या स्तरावरती आलेली असल्यामुळे या सर्वांच्या सहकार्यामुळे या ठिकाणी हे शक्य झालेलं आहे. आणि आपण सांगितल्याप्रमाणे या शिरूरच्या पूरस्थितीचं जे वास्तव चित्रण आहे ते आपण आपल्या दैनिकांच्या माध्यमातून प्रकर्षाने केलं. त्याचा परिणाम म्हणून आपल्याला संपूर्ण राज्यातून देखील मदत झालेली आहे, बीड जिल्ह्यातून देखील मदत झालेली आहे, नामो फाउंडेशनसारखी संस्था देखील पुढं आलेली आहे. अजूनही त्यांनी सांगितलेलं आहे, जर तुम्हाला काही मदत लागली तर आपण पूरग्रस्तांचे नाव कळवावी. अशा प्रकारे विविध संघटना या पूरग्रस्तांसाठी काम करत आहे. माझं एक नम्र निवेदन असेल पूरग्रस्तांना, त्यांनी मिळणारी जी मदत आहे ती या ठिकाणी नम्रपणे स्वीकारावी. कसल्याही प्रकारे त्यांनी या ठिकाणी मदत देणाऱ्या संस्थेला सहकार्य करावं अशा प्रकारची माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि या मदत मोहिमेमध्ये सहभागी झालेल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
शिरूर शहराचे जे व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आहेत बबनराव ढाकणे तात्या, तर यांनी आज संपूर्ण शहरामध्ये जे लहान मोठे व्यापारी आहेत तर त्या व्यापाऱ्यांकडे स्वतः जाऊन त्यांच्या जे टीम आहे त्या टीमनी पैसे आज गोळा केलेले आहेत. आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तात्या, आज आपण पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी फेरी काढली होती, मदत फेरी म्हणून, तर ह्या सर्व लोकांकडून आज वर्गणी गोळा केलेली आहे. वर्गणी किती गोळा केलेली आहे, किती जमा झालेली आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही या कामाला सुरुवात केली होती आणि काय माहिती सांगा?
आज सकाळी सर्व व्यापाऱ्यांना मदतीचे आवाहन केल्यानंतर आम्ही मदत फेरी काढली पूरग्रस्तांसाठी. तर एकूण 2,14,020 रुपये रोख स्वरूपात सगळ्या व्यापाऱ्यांनी मदत केली आणि प्रतिसादाला भरभरून आव्हान, प्रतिसाद भरभरून दिला. सर्व व्यापाऱ्यांचे आभार व उर्वरित जे व्यापारी राहिले त्यांनी आणखी मदत करावी सगळ्यांना विनंती.
त्याच्यानंतर व्यापारी संघटनेचे जे सचिव आहेत त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. आपण व्यापारी संघटनेचे सचिव आहात, तर आज एका व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून शहरातील पूरग्रस्तांना मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम गोळा झाली. त्याच्यानंतर हे जे नुकसान झालेलं आहे त्याची म्हणजे माहिती संपूर्ण महाराष्ट्रभर माहीत झाल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणाहून सामाजिक कार्यकर्ते असतील, संघटना असतील किंवा काही फाउंडेशन असतील, यांनी देखील मदत केलेली आहे. आणि तुम्ही पण शहरामध्ये जे व्यापारी पेठ आहे, छोटे मोठे व्यापारी आहेत, त्यांच्याकडून देखील मदत गोळा केलेली आहे. कसा रिस्पॉन्स भेटला?
खरं पाहिलं तर आम्ही एक 4 दिवसापूर्वी व्यापारी संघटनेच्या वतीने एक ग्रुप आहे शिरूरचा, शिरूर कासार व्यापारी संघटना म्हणून, त्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही एक आव्हान केलं आणि त्या आव्हानाला शिरूरमधल्या जवळपास सर्वच व्यापाऱ्यांनी, काही अपवाद सोडला तर सर्वच व्यापाऱ्यांनी फुलना फुलाची पाकळी म्हणून आपल्या आपल्या पद्धतीने सर्वांनी मदत केली. आणि या आव्हानासाठी मी अध्यक्ष आहेत बबनरावजी तात्या ढाकणे, नंतर तुकारामजी काळे, किरण शेठ देसरडा, आदिनाथ सूर्यवंशी आणि पत्रकार बंधू, सर्वात जास्त आम्हाला सहकार्य लागलं पत्रकार आमचे गोकुळ पवार आणि तुम्हीसुद्धा मनोज आणि नगरसेवक दादा हरदास आणि सर्वच जेवढे आणि दिनेश गाडेकर यांनी आम्हाला थोडंसं पाठबळ दिलं. त्या हिशोबाने आम्ही आज 2 दिवसापूर्वी म्हणजे 2 दिवसापासून आम्ही करतोय आणि व्यापारी इतका एवढा चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व व्यापाऱ्यांच्या म्हणजे आमच्या संघटनेच्या वतीने त्यांचे मी आभार मानतो. थांबतो.
काही सामाजिक कार्यकर्ते आणि नगरसेवक देखील आहेत. तुम्ही देखील या मोहिमेमध्ये, मदत कार्यामध्ये सहभागी झाला होता. कसा रिस्पॉन्स भेटला व्यापाऱ्यांकडून?
निश्चितच सिंदफणा नदीला पूर आल्यामुळं जे कुटुंब प्रभावित झाले होते, ज्यांचे संसार वाहून गेले, अशांना मदत करण्यासाठी जो ग्रुप स्थापन केला त्या ग्रुपच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन शिरूर शहरामध्ये सर्व व्यापाऱ्यांनी भरघोस अशी मदत केलेली आहे. इतरही सर्व नागरिकांनी मदत केलेली आहे. नगरसेवक असतील, सर्वच प्रकारचे असतील, नोकरदार असतील, या सर्वांनी या ठिकाणी मदत केलेली आहे. परंतु या निमित्ताने असं सांगू इच्छितो की व्यापारी संघटना पुढं होऊन स्वतः त्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व सर्वजण या टीमने गावामध्ये मदत फेरी काढली आणि व्यापाऱ्यांनी भरभरून मदत केली. म्हणून आपलंसुद्धा कर्तव्य बनतं की अशा संकटाच्या काळामध्ये या व्यापाऱ्यांनी आपल्याला मदत केली म्हणून ऑनलाईन खरेदी न करता या ठिकाणी शिरूरमध्ये जे व्यापारी आहेत त्यांच्याकडेच आपण जर खरेदी केली तर निश्चित वेळी संकटकाळी हे व्यापारी आपल्या मदतीला धावून येतात. म्हणून या निमित्ताने मला असं वाटतं की या व्यापाऱ्याचे आभार मानावे, धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. म्हणून यापुढे नागरिकांनी ऑनलाईन खरेदी न करता आपल्या शिरूर शहराचा जो व्यापार आहे तो कसा वाढेल याकडे लक्ष द्यावे आणि भविष्यकाळामध्ये अशा अडचणीवर आपल्याला मात करण्यासाठी हे व्यापारी बांधव आपल्या पाठीशी निश्चितपणे खंबीरपणे उभे राहतील असा मला विश्वास आणि खात्री आहे.
माझ्यासोबत शिरूर शहरातील प्रतिष्ठित व्यापारी आहेत आदिनाथ सूर्यवंशी.
तर त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. आज मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये पूरग्रस्तांचं नुकसान झालं होतं. नदीच्या बाजूला काही घरं होते, काही व्यापाऱ्यांचं देखील नुकसान झालं होतं. आज शहरामध्ये ज्या व्यापाऱ्यांचं आणि काही पूरग्रस्तांचं नुकसान झाल्यानंतर व्यापाऱ्यांनी त्या पूरग्रस्तांना मदत केलेली आहे. आता तुम्ही मला माहिती काय सांगाल की समजा आता एक ऑनलाईन खरेदी देखील लोक करत आहेत, तर ऑनलाईन खरेदी केल्यानंतर कुठेही ऑनलाईनला ॲमेझॉन, फ्लिपकार्ट असेल किंवा कुठलंही असेल संस्था एखादी, ती मदत कार्यासाठी पुढे पुढे येत, व्यापारी हा मदतीला धावतो, याच्याबद्दल काय माहिती?
खरं पाहता शिरूर शहरामध्ये जी काही आपदा आली, जो महापूर आला, त्या महापुरामध्ये सर्व समाजातील सर्व धर्मातील लोकांचे गोरगरिबांचे घरं वाहून गेले. ही सगळी परिस्थिती ज्यावेळेस समोर आली आणि खूप दिवसांनी आलेलं हे मोठं संकट, ज्यावेळेस मीडिया, सर्व पत्रकार, सर्व सामाजिक कार्यकर्ते, <clears throat> शहरातील सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी व सर्व व्यापाऱ्यांनी एका जाग्यावर येऊन एक प्रामाणिक असा विचार केला की आपण आपलं काहीतरी देणं लागतं म्हणून सगळ्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचे घरदार जे संसार काही जो उद्ध्वस्त झाला आहे हा आपल्याला परत एकदा उभा करण्यासाठी आपण त्यांना काही मदत करू शकतो का, प्रयत्न करू शकतो का, अशा माध्यमातून काही ग्रुप तयार झाले. ग्रुप तयार झाल्यानंतर सर्वांकडे मॅसेज गेला व व्यापारी संघटनेने तळमळाने आणि सर्वच सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्व काही पदाधिकारी असतील, सर्वांनी एकत्र येऊन खूप छान असं योगदान दिलं व खूप छान असं कलेक्शन केलं. शहरातील शिरूर कासारमधील सगळ्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी भरपूर असं मनातून योगदान दिलं. त्यांचं मी व्यापारी संघटनेकडून किंवा सर्व व्यापाऱ्याकडून मनापासून धन्यवाद मानतो व तुमच्या म्हणण्यानुसार ऑनलाईन वगैरे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट वगैरे आहे, हे अशा ऑनलाईनमध्ये ते कुठल्याही आपल्या सुखदुःखात किंवा आपल्या कधीही सहकार्यात येतही नाहीत आणि भविष्यात तुम्ही येण्याचा विचारही करू नका. त्यामुळे होता होईल तेवढं प्रामाणिकपणे आम्ही बी व्यापारी शिरूर शहरामध्ये टिकून राहावात, आपली व्यापारपेठ मोठी व्हावा, आपली व्यापारपेठ मजबूत व्हावा, जेणेकरून यातले काही व्यापारी मायनस होऊन इतर शहरात जातात, हे जाऊ नये म्हणून आम्हालाही सर्व कस्टमरनी सर्वांनी सांभाळून घेऊन आपला सपोर्ट असून द्यावा आणि ऑनलाईनच्या ऐवजी छोट्या मोठ्या व्यापाऱ्याकडं खरेदी करण्याचा विचार असावा, हीच मी विनंती करेल व सर्वांना मनापासून धन्यवाद.
माझ्यासोबत इथं जो एक हात मदतीचा जो व्हॉट्सअप ग्रुप चालू केला होता पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी, तर त्याचे देखील सदस्य आहेत माझ्यासोबत नगरसेवक दादा हरिदास. तर यांनी जो व्हॉट्सअपचा ग्रुप चालू केला होता, तर त्या ग्रुपच्या माध्यमातूनच आज वेगवेगळ्या ठिकाणाहून लोकांनी मदत केलेली आहे. मुंबई, पुणा, आणखीन संभाजीनगर अशा विविध ठिकाणचे जे संस्था आहेत, सामाजिक, शैक्षणिक, त्याच्यानंतर काही फाउंडेशन आहेत, यांनी देखील या पूरग्रस्तांना किटांचे वाटप केलेले आहे, मदत केलेली आहे आणि शहरातील व्यापाऱ्यांनी देखील लहान मोठे मदत केलेली आहे. तर आता ही जी रक्कम जमा झालेली आहे ती रक्कम सिद्धेश्वर संस्थानचे महंत स्वामी विवेकानंद शास्त्री महाराज यांच्याकडे ते सुपूर्द करणार आहेत. पण आता हे तुम्ही आज ही रक्कम गोळा केल्यानंतर सिद्धेश्वर संस्थानचे जे महंत आहेत स्वामी विवेकानंद शास्त्री महाराज यांच्याकडे ही रक्कम सुपूर्द केल्यानंतर कशा पद्धतीने ती पूरग्रस्तांना मदत करणार आहात?
या ठिकाणी जो आम्ही ग्रुप चालू केला, एक हात मदतीचा निर्धार माणुसकीचा, या ठिकाणी जे प्रथमतः मी आभार मानतो माझ्या शिरूरमधील सर्व समाज बांधवाचे, जो व्यापारी समाज बांधव, आम्ही सर्व एक आहोत. इथं जातपात न धरता सर्व व्यापाऱ्यांनी जे लोकांचा अहो इतकी वाईट अवस्था झाली, लोकांचा चमचासुद्धा राहिला नाही हो, फक्त त्यांचा असं ते आणि ती जागा राहिली. मग आमचा एक असा उद्देश होता की या लोकांना कुठेतरी आपण आश्रय दिला पाहिजे. स्वामीजीचे मी आभार मानतो आणि सर्व माझ्या शिरूर बांधवांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. यांनी या ठिकाणी अतिशय चांगलं प्रामाणिक काम केलं आणि सर्वांनी या मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. दुसरी गोष्ट, एक त्या एक दोन दिवसात या ठिकाणी सर्वांनी ज्यांनी ज्यांनी या ग्रुपमध्ये एक हात मदतीचा सदस्य असतील, फुल नाही फुलाची पाकळी या ठिकाणी स्वामीजीच्या अकाउंटला मारून त्या ठिकाणी सहकार्य करावं. निश्चितच 2 दिवसात त्याचा निर्णय घेतला जाईल. सर्व ज्यांनी ज्यांनी मदत दिली, एक रुपयाही त्यांचा वाया जाणार नाही. स्वामीजीच्या हस्ते त्या ठिकाणी योग्य ते प्रमाणात त्या ठिकाणी वाटप केलं जाईल. वाटप म्हणजे त्यांचं आर्थिक संसार उभा केले जाईल, एवढंच याचं. आणि पुनश्च एकदा या सर्व टीमचे मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिरूरकर.
तुम्ही पाहिलं, शिरूर कासार शहरामधील जे जुनं जे बाजारतळ आहे, तर तिथलचे व्यापारी पेठेमधील जे दुकानदार आहेत त्यांचं आणि काही रहिवाशांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. सिंदफणा नदीच्या पात्रामध्ये आणि अलीकडच्या बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचल्यामुळं मोठा महापूर आला होता आणि ह्या महापुरामध्ये अनेक लोकांचे संसार, व्यापाऱ्यांचे दुकानं मोडले होते. तर ह्या व्यापाऱ्यांना आणि जे रहिवासी होते ते त्यांचे घर वाहून गेले, त्या लोकांना आज व्यापाऱ्यांनी मदत गोळा करून सिद्धेश्वर संस्थानचे जे महंत आहेत स्वामी विवेकानंद शास्त्री महाराज यांच्याकडे ती रक्कम सुपूर्द करून तर त्यांना संसार उपयोगी जे साहित्य आहे तर ते साहित्य त्यांना वाटप करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने त्यांनी आज इथं एक सामाजिक काम केलं आहे. धन्यवाद.